आपला आई एकविरा मेन्सवेअर भिवंडी मानकोलीला त्याच्याच बाजूला भव्य दिव्य उद्घाटन सोहळा असणारा कसला रे?
भिवंडी मानकोली किड्स,
हा, आई एकविरा किड्स वेअरचा. तर तुम्ही सगळ्यांनी यायचा 1 तारखेला.
छोट्या मुलांसाठी
ते आता टाईम तर अजून काही सगळ्यांना नाही, रोशन कुठल्या टायमाला उद्घाटन करता माहीत माहीत संध्याकाळी असेल आणि दुपारचे 12 ते 3 वाजेपर्यंत श्री सत्यनारायणाची पूजा असणार आहे.
पूजा
सत्यनारायणाची आणि गणपती बाप्पाची पण पूजा होणार आहे. चला मग सगळ्याही 1 तारखेला सगळ्या यायचा, उपस्थिती आपली सगळ्यात महत्त्वाची आहे आणि आपलीच आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आहोत, तर आपला तिथं असणं गरजेचं आहे.
उपस्थित की
धन्यवाद.
काल तर मला बोललेलो की वहिनी नव्हत्या काल घरी.
हो, तो मला ताप थंडी आलेली म्हणून मी झोपलेलो.
अच्छा, मग चालबाजी करून आले ना बाहेर?
हा.
चालबाजी करून नाही आले ना?
नाही, मला बोलला बंटी भाऊ, बोलते का वहिनी, वहिनी कुठे? तर मी झोपलेलो, मला ताप थंडी आली म्हणून.
शेट यार, आती घाई संकटच नाही.
यो यो साला पाचशे आहे उमर.
पाचशे का मारता ना? हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळचे वाजलेत 7:45 वाजलेत. दुकान वगैरे सर्व लावून झालेलं आहे. आता काय बोलू तुम्हाला, मावरा पण लावून झालेला आहे. मागं बघू शकता सर्व मावरा लावलेला आहे. तुम्हाला मावरा दाखवतो, पहिले तुम्हाला वाव दाखवतो. चला, हे बघा वाव किती आहे, किती मोठी वाव आहे. हाय, किती किलोची असेल आज? 12 किलोची. तरी पण 12 किलोचीच आहेत, नाही तर तुम्हाला माहित आहे 18, 19, 20, 25 किलोपर्यंत आपल्या इथं वाव असतेच असते. सो आता अजून आईने आणले नाहीत, आता आई सुरुवात करेल आणायला, तेव्हा तुम्हाला दाखवेल. सो तो या साईडला हलवा आहेत मोठं, पापलेट आहेत, सुरमई आहे, रावस आहे. या साईडला खापरी पापलेट आहेत. या साईडला छोटी व्हाईट खूप बघा किती मोठं आहेत. खवले खूप आहेत वाटतं. नाही, या बागर, पोचे, कोलबी, या दोन्ही साईडला कोलबी, बोंबील, मांदेली. तर चला, आताशी ब्लॉग स्टार्ट झालाय, एंडिंग पर्यंत बघायला विसरू नका. लवकर लवकर जाऊन चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू. तर एक दादानी मला लय कमेंट केली त्या की बोकडांचं वजन किती आहे, त्याची प्राईस काय आहे, जिवंत कसं असतं, ते सर्व तुम्हाला सांगेल. हे बघा, मटनवाल्याने आणलेत बोकडं, यांचे बघा काहीतरी कुस्त्या चालू झाल्या वाटतं इथं या दोघांच्या. मार पटकन का मारशील, मस्ती बघा त्यांची.
काय बाबा हो, झाली फाईट. यो जरा आवलीत दिसतोय, तो पण नाही ऐकत वाटतं त्याला. नाही, तो शांत आहे. तो माघार घेतो पण यो माघार काय घेईना. तर गाईज मस्त नाश्ता करायला घेतलाय. सकाळचे 10 वाजलेत. पहिले नाश्ता वगैरे करून घेऊया, लगेच तुम्हाला दाखवेल. आता आपले सुधीर दादा आहेत, ते कमेंट नेहमीच करत असतात. त्यांना विचार बोकड जिवंत कसं आहे काय आहे ते आता मी त्यांना सांगणार आहे. हे बघा या साईडला आणलेत, पण त्यांना कस्टमर आहेत ना मटणवाल्याला, म्हणून तिकडे बोललो नाही. जेव्हा कस्टमर वगैरे कमी होतील ना तेव्हा लगेच त्यांना सांगेल. सो चला पहिलं नाश्ता वगैरे करून घेऊया, लगेच भेटूया तुम्हाला. तर काय दुपारचा वाजला 1:15 वाजला, दुकान वगैरे बंद. दादानी दादाचं पण केलंय ना, आपलं पण दुकान बंद केलंय ना दादानी.
आमंत्रण दे, 1 तारखेला उद्घाटन आहे.
सो सर्वांनी 1 तारखेला यायचंय. आपल्या रोशनदाच्या चौथ्या शॉपची ओपनिंग आहे. दादा कुठे आहे रे? <laughs> तू सांग तुझ्या, मी सांगणार गांगरेल भिवंडी मानकोली
जो आपला आई एकविरा मेन्सवेअर भिवंडी मानकोलीला, त्याच्याच बाजूला भव्य दिव्य उद्घाटन सोहळा असणारा. कसला रे?
किड्स,
हा, आई एकविरा किड्स वेअरचा. तर तुम्ही सगळ्यांनी यायचा 1 तारखेला.
छोट्या मुलांसाठी
ठीक, आता टाईम तर अजून काही सगळ्यांना नाही, रोशन कुठल्या टायमाला उद्घाटन करता माहीत पण संध्याकाळी असेल आणि दुपारचे 12 ते 3 वाजेपर्यंत श्री सत्यनारायणाची पूजा असणार आहे.
पूजा
सत्यनारायणाची आणि गणपती बाप्पाची पण पूजा होणार आहे. चला मग सगळ्याही 1 तारखेला सगळ्या यायचा.
उपस्थित की
उपस्थिती आपली सगळ्यात महत्त्वाची आहे आणि आपलीच आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आहोत, तर आपला तिथं असणं गरजेचं आहे. धन्यवाद.
गाईज सर्वांनी नक्कीच या. दादानी तर इन्व्हाइट केलेलं आहेच आणि टायमिंग टेबल दादाने अजून सांगितलं नाही रोशनदानी. जेव्हा रोशनदा सांगेल ना या टायमाला ओपनिंग आहे, तसंच तुम्हाला लगेच कळू. आम्ही पण
बारीक बारीक पोरांना पाहिजे तसं कपडे तुम्हाला भेटतील.
एकदम इम्पॉर्टंट माल तुम्हाला भेटेल, टेन्शन नका घेऊ.
त्यासाठी तो बाहेर गेलेला.
त्यासाठी बाहेर गेलेला आहे. त्यांना समजलं असेल, जे जे रोशनदाला इंस्टाला फॉलो करत असतील त्यांना समजलं असेल तर कुठं गेलाय कुठे नाही. सो लवकरच आपल्या रोशनदाच्या चौथ्या शॉपची ओपनिंग आहे.
अवघे 4 दिवस बाकी आहे.
अवघे 4 नाही नाही आजची किती तारीख आहे?
7 दिवस, 24, 7 दिवस बाकी आहे.
25, 24, सातव्या दिवशी ओपनिंग. सो सर्वांनी या नक्कीच. दादांनी बी केलं तुम्हाला इन्व्हाइट, मी पण करतोय.
मस्त गुरुवार आहे, चांगला नवीन वर्ष.
मस्त गुरुवार आहे ना, पहिलंच वर्ष आहे नवीन वर्षाचं. सो लवकर लवकर या. दादानी ॲड्रेस पण सांगितलेला आहे, मी सांगितलं असतं पण मला तेवढं काय माहीत नव्हतं. सो नक्कीच या, विसरू नका यायला. किती 4:30 पर्यंत आले तरी चालेल ना रे दा? 4:30 पर्यंत अख्खा दिवस आपलाच आहे.
दिवस असणार
सकाळपासून ते रात्रीपर्यंत आम्ही तिथंच आहोत 12 वाजेपर्यंत. सो सर्वांनी नक्कीच या, सिरियसली मजा करू. तर काही दुपारचे वाजले 4:15 वाजले, दुकान वगैरे लावून झालेलं आहे. मागे बघू शकतो दुकान वगैरे सर्व लावलेलं आहे. त्या दादाने घेतलं एक साईडला बर्फ कापायला.
हे बघा, आता एक लादी आता कापेल दादा आणि एक लादी 8 वाजता दुकान बंद केल्यावर कापेल. कंटाळा आले जाम, खरंच लय कंटाळा आले. बकरीवाला तर एकच बकरा राहिले बघा, तो बी किती घाबरतात. डर मत ब्रो. मॅ आता कर. तो बघा आता कसं घाबरला. कसलीच भीती नाही यार, ते एकटाच बाकी आहे, बाकी सगळी त्याची साथीदार आहे. सबकी बली चढी, सिर्फ एक बाकी है. तेरे भी चढ़ेगी बेटा, ऐसा देख मत. मामा काय बोलतो बघा, आवाज येत नाही मामाचा. चला थोडाफार बसू न, आई आले की लगेच आपलं काम असेल तर करून घे. संध्याकाळच्या 6:15 वाजले, तर मी चाललो आता भाकरीवाली वहिनीकडे भाकरी घ्यायला. हा हा चला काही जाऊया वहिनीकडे भाकरी आणायला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलो, वहिनी काल नाही भेटली तर आज भेटेलच. सो चला जाऊया आणि विचारूया एन्जॉय किती केला किती नाही. Let's go. पहिले भाकरी घेऊन येऊया, जाऊया. आता बोकडांचा भाव सांगणार होतो तुम्हाला, पण जरा मटनवाल्यांमध्ये जराशी भांडणं आलेत म्हणून मी तुम्हाला सांगत नाही. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. सॉरी सुधीर दादा, नेक्स्ट टाइम नक्कीच सांगेल. पण पैसे बी पडायला लागले म्हणून जरा भांडणं आलेत मटनवाल्यांचे, म्हणजे असंच बोला बोली, त्यामुळे मी काय विचारणार नाही. डायरेक्ट शुक्रवारी भेटले ब्लॉगमध्ये तर नक्कीच त्यांना विचारेल. तर काहीच पोहोचलोय भाकरीवाल्या वहिनीच्या इथे. सो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलो <laughs> काही ना होत.
थांब थांब थांब, मला सारखी बसून
या वहिनीच्या इथं आलं ना, ती वहिनी असंच करत असते.
काय ते असंच करतोय भाकरी.
आता तिथे भाकरी थापतो तरी बोलतो, थांब मला नीट बसू दे.
काय बोलायचं?
सगळे काल तर मला बोललेलो की वहिनी नव्हत्या काल घरी.
हो, तो मला ताप थंडी आलेली म्हणून मी झोपलेलो.
अच्छा, मग चालबाजी करून आले ना बाहेर?
आ नाही, मला बोलला बंटी भाऊ, बोलते का वहिनी कुठे?
चालबाजी करून नाही आले ना?
तर मी झोपलेलो, मला ताप थंडी आलती म्हणून.
सो मला वाटलं वहिनी कुठेतरी बाहेर गेल्यात म्हणून वहिनी नसाल. दादा आलता
तिला ताप आलता लय.
नाही ना.
ताप आलता.
नाही, ही पण होती पण हिने नाही सांगितलं.
मी अभ्यास करत होतो.
हो नव्हती अभ्यास करत, लय फेकते तू.
मला तरी वाटलं आज मला नवरा माझा बोलला घरात गेल्यावर, बंटी विचारत होता का वहिनी कुठे?
अभ्यास करत होतो.
मला वाटलं त्याला व्हिडिओ करायचे असेल.
तुम्ही बघला असेल ना मला इथून.
ओ तुम्हाला कसं नाही, मी नाही बघितलं तुला.
मी सोप्यावर बस, मग मी सोप्यावर बसलेलो होतो.
नाही, मी नव्हतं बघला. वहिनी तुला मजा आली का नाही सांग एक व्हिडिओला, खरं सांग ना.
जाम जाम मला
पण काय तिने मस्ती नाही केली, तुम्ही बघू आपल्या ब्लॉगमध्ये बघितला पण असेल.
माझं किती माझं किती हाल केलं
तुम्ही केली का मस्ती?
आ
बघ.
तुम्ही केली कधी?
आम्ही तर केली भाई.
ऐ, तोच गुलाल गुलाला गुलाला माको बेडरूम मध्ये का लपत होतास ना?
तुम्ही तेच गुल्ला बेडरूम मध्ये लपत होत.
हा,
हा ठीक आहे ना, लपवत होतो ठीक आहे, पण मस्ती
पण शेवटी मी माकवलंच ना तुझा हाल माकवलं असतं
मिनी मिनी वाकवला.
तिने नाही मागवला, तिने
मिनी.
मम्मीने धरून ठेवले.
वहिनी काय हो, मला मला वाटलं ना तो वहिनी गुलाल वगैरे आणला असेल. वहिनी आली डायरेक्टच तोंडा मिठाला लावा लागली, केसा बिसात घातला बाई. मला राग आला आता काय मस्तीमध्ये होतच राहतं तेवढं बार.
माहित पण नाही. राग आलता तुला?
नाही मस्ती कर, मस्ती मस्ती
राग आलता नाही तर राग आलता का तुला?
नाही.
माता म्हशावर जायचं का?
म्हशा जायचा पहिले आपलं रोशन भाऊच्या शॉपची ओपनिंग 1 तारखेला, सो तुम्हाला
आईला मी बोल. हा?
कुठे आता?
सर्वांनी यायचंय
कुठे आहे?
कुठे?
मानकोलीला,
मग आता दुसरीकडे जायचंय.
कुठे?
त्या दुकानाच्या बाजूलाच आहे,
तिथेच टाकले दुसरा.
दुसरा छोट्या पोरांचा टाकलाय.
कसं आहे ग? ना कसं वाटलं तुला?
सो गाईज तुम्ही पण या नक्की, तुम्हाला दुसरी वेळेला सांगतोय, मागे बघितलं असेल, दादाने पण सांगितलं, मी पण सांगतोय, तुम्ही नक्कीच या.
मग आता तुम्हाला कसं वाटलं ते सांगा ना आम्हाला.
काय
एकविरीला
तुला कसं वाटलं सांग, मला लय भारी वाटलं, मी तर एन्जॉय केला.
माझं जाम, माझं पूजा ताईने दर्शन ताईने जाम हाल केलं.
येताना घरी जाम हाल केलं.
हा मजा नाही तशी तर मजा येते वहिनी, असं थोडी ना नुसतं गाईज दुकानावरती पोहोचलोय, नमस्ते घेतलंय चाय, मग चाय सोबत होतोय बिस्किट, आईने बिस्किट आणलेला, बिस्किट आणला म्हणून बरं चाय पिवा.
हो ना माझं.
हे बाई चाय घेतले मस्त, न यो बिस्किट. चला चाय ना बिस्किट खाऊ, लगेच ब्लॉग आपला कंटिन्यू ठेवू, एंडिंग पर्यंत राहा, असंच बघत राहा. तर गाईज रात्रीचे 9 वाजले, दादाने दादा दुकान बंद केलेलं आहे. एक साईडला दादा बर्फ कापतोय न, एक साईडला मी माझं काम करून घेईल. दादा शेट यार, आती घाई संकटच नाही.
यो यो साला पाचशे आहे उमर.
पाचशे का मारतोय ना? आ?
कट करता ना आता फेकून दे नाही तू.
तर गाईज रात्रीचे वाजलेत 9:45 वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा.